नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा तुमचा ब्लॉगर आवरून तयार झाला. ब्लॉगर निघाला आहे आता दर्शन ब्लॉगसाठी. म्हणजे सर्वात अगोदर आला तो म्हणजे कालिका देवी चौकामध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, हे कालिका देवी चौक प्रदक्षिणा रोडवर आहे. आला नसेल तर कधी या इकडं. त्यानंतर काय आपण रोहिदास चौकात आलो. तिकडून असं पुढं आल्यानंतर आपल्याला जायचं आहे ते म्हणजे खाक चौकामध्ये. खाक चौकामध्ये श्री प्रभू श्रीरामांच्या मंदिरात आणि भूतेश्वर भोलेनाथाच्या मंदिरात जाय. त्यासाठी आज सरळ गोपाळपूर रस्त्याला पुढं आलं की आपल्याला समोर आता कुंकू कारखाना म्हणून लिहिलेलं दिसतं. मग ते कुंकू कारखाना जे आहे तिथनं आपण आतल्या साईडला गेलं बोळामध्ये, आतल्या साईडला गेल्यावर आपल्याला तिथनं पुढं आपल्याला खाक चौकाकडे जाण्याचा मार्ग आहे. म्हणजे सर्वात अगोदर खाक चौकात आपल्याला यावं लागतं बरं का मंदिरात जायचं. हे समोर दिसतं ते म्हणजे खाक चौक. इथं आपल्याला आल्या आल्या मोठं दिसतं ते म्हणजे वटवृक्ष. अतिशय सुंदर असं वटवृक्ष आणि पार आहे त्याचा बसायचा. त्यानंतर काय इकडून असं पुढं यायचं हळूहळू थोडं, आणि पुढं आल्यानंतर आपलं असं जुनं सर्व काही बांधकाम वगैरे दर्शन बारी दिसते आणि समोर भोलेनाथांचं मंदिर दिसतं. सर्वात अगोदर आपला श्री प्रभू श्रीरामांचं आणि हनुमंतरायाचं दर्शन घेऊ. त्यानंतर मग आपण घेऊ ते म्हणजे भोलेनाथांचे. मग काय सर्वात अगोदर आपण जय बजरंग बली म्हणलं आणि हनुमंतरायाचे दर्शन घ्यायला लागलो. ह्याला मूचवाला हनुमंत असेही म्हणतात बरं का. पंढरपुरात अतिशय सुंदर आणि प्रसिद्ध असे हे राम मंदिर आणि हनुमंतरायाचं मंदिर आहे. त्यानंतर काय प्रभू श्रीरामांचे म्हणजे भक्त म्हणजे हनुमंतराय यांचे दर्शन घेऊन आपण गेलो ते म्हणजे आतमध्ये जुन्या अशा पौराणिक अशा मंदिरामध्ये, म्हणजेच प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये. मंदिर अतिशय जुन्या पद्धतीचं आणि प्राचीन असं दिसल्यावर दिसतो, अतिशय वेगळं म्हणजे बघा. मग काय प्रभू श्रीरामांचे आपण दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलो. सर्वात अगोदर मंदिरात आल्यानंतर आपल्याला दिसली मूर्ती ती म्हणजे परशुरामांची. म्हणजे परशुरामांची मूर्ती बघून त्यानंतर आपण आता म्हणलं प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊ. तर इथं आपल्याला फक्त सावळ्यातच जाता येतं बरं का, असं जाता येत नाही प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्यायला. मग आतमध्ये सावळ्यात जावं लागतं, पण आपण बाहेरनं दर्शन घेतलं. तुम्ही पण घ्या दर्शन आणि कधी पण आला तर या बरं का पंढरपूरला प्रभू श्रीरामांच्या ह्या जुन्या मंदिरात. मग काय तिथं आपला ब्लॉगरनं हे नगारे बघितली. हे नगारे का नाही आरतीच्या टायमाला अतिशय सुंदर असं वाद्य आहे. इथं आपण थोडा ब्लॉगरनं थोडं ते बघितलं हातानं वाजवून. त्यानंतर काय आपण चंद्रभागेच्या तीरावरून थोडंसं मंदिराला शूट घेऊ म्हणलं. चंद्रभागेच्या तीरी हे मंदिर असं वसलेलं आहे. अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असं मंदिर आहे. मंदिराची रूपरेषा ही कलाकृसा अतिशय सुंदर आणि दिसते. मंदिर हे चंद्रभागेच्या तीरी रामघाट म्हणून आहे, म्हणजेच ते राम राम मंदिर म्हणून ते ते रामघाट असंही म्हणतात. हा समोर दिसतो ते म्हणजे चंद्रभागेचं पात्र आणि तिथं आपल्याला दिसतो हा म्हणजे रामघाट. इकडल्या साईडला आपल्याला दिसतं ते म्हणजे विष्णुपद. विष्णुपद मंदिराकडे आपल्याला एकदा जायचंच आहे, त्याचा पण आपण वेगळा ब्लॉग टाकूया. त्यानंतर काय असं थोडासा शूट घेतला. त्यानंतर आपण म्हणलं बाहेर जाऊया. बाहेर गेलो आणि आपल्याला जायचं होतं ते म्हणजे भूतेश्वराच्या मंदिरात, म्हणजे नवसाला पावणारा पंढरपुरातील भूतेश्वर महादेव मंदिर. अतिशय सुंदर असं आणि दगडी काम असलेलं हे मंदिर. मग आपण आतमध्ये मंदिरात चाललो म्हणजेच भोलेनाथांचे दर्शन घेण्यासाठी.
सर्वात अगोदर आपण आत गेल्यानंतर गणपती बाप्पांचे प्रथम दर्शन घेता येते. त्यानंतर नंदी महाराजांचे दर्शन घेऊन आपण आतमध्ये भोलेनाथांच्या दर्शनासाठी चाललो. अतिशय जागृत आणि देवस्थान अतिशय सुंदर आणि शांत आहे ठिकाण. भोलेनाथांचे ठिकाण हे शांतच असतं आणि सुंदर असं आपण दर्शन घेतलं भोलेनाथांचं. त्यानंतर काय, मागच्या साईडला शिवपार्वतींची अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसते आणि अशी सुंदर अशी मूर्तींचं आपण सुद्धा दर्शन घेतलं. नंतर आपण मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर सुद्धा जाताना अतिशय सुंदर असं वाटत होतं आणि आपण म्हणलं आता ब्लॉग इथंच थांब. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा बरं का. आणि असेच माहितीदर्शक दर्शन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.